Highland cattle, हे स्कॉटिश हायलँडचा एरिया आहे हा. इथल्या ज्या गायी आहेत त्यांना हायलँड कॅटल असं म्हणतात. तर या शेतांमध्ये त्या त्यांची खायची अशी व्यवस्था केली जाते. चिखल असतो, पाऊस असतो, स्नो असतो, मग त्यांना ते खायचं सुरक्षित राहावं म्हणून असं एक कन्फाईंड स्पेस त्यांच्यासाठी केली जाते. आणि पाणी भरपूर असतं शेतांमध्ये, त्यामुळे त्यांना पाणी पण मिळतं. त्याला कॅटल ग्रीड म्हणतात मित्रांनो. म्हणजे याच्या पलीकडे हे जे कॅटल आहेत, मेंढ्या, शेळ्या किंवा गाई यांना जाता येऊ नये याच्यासाठी हे कॅटल ग्रीड असतं. <clears throat> तर ही बघा, ही हायलँड कॅटल आहे. ही अत्यंत निरागस दिसणारे असे हे कॅटल आहे, गाय आहे. तर ही मुख्य इथली शेती असते या लोकांची. शेळ्या, गाई, म्हणजे गाई बैल दोन्ही, रेनडियर्स अशा प्रकारची शेती करतात. पोल्ट्री, फिशिंग पण खूप आहे इथे. याचं मग दूध, मिल्क प्रॉडक्ट्स आणि खाद्यपदार्थ म्हणजे यांचं बीफ या प्रकारची शेती इथे केली जाते. Hello hello hello, come या, कम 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 कम. दचकला तो, शेरूने दचकवलं त्याला, तिला. नाही तर ती जवळ थांबलेली होती छान, पण शेरू घुरघुर करतो आणि कधी कधी भुंकतो. आत्ताच तो भुंकला, त्याला मी जरा रागवलं. तर हे गवत जे असतं मित्रांनो, हे जेव्हा वेट ड्राय सीझन असतो तेव्हा ते कापून स्टोअर केलं जातं आणि त्याच्या अशा गुंडाळ्या तयार करून काळ्या प्लास्टिकमध्ये त्याचे गठ्ठे तयार करून स्टोअर केले जातात. आणि मग जेव्हा त्यांना खाऊ घालायचं तेव्हा त्या गुंडाळ्या दिल्या जातात, त्यातनं दिलं जातं. तर I hope you find this interesting. हा इकडे बेन नेव्हिस आहे. आज क्लाउड्समुळे दिसत नाही आहे या झाडांच्या समोर पलीकडे. इथला स्कॉटलंडचा सगळ्यात उंच माउंटन जो आहे बेन नेव्हिस तो आहे. आणि हे जे माउंटन्स आहेत आजूबाजूला इथे पण काल परवा आम्ही आलो तेव्हा इथे स्नो होता, पण आता जरा टेम्परेचर वाढलं आहे पावसामुळे. आलो तेव्हा स्नो होता इथे कॅप्सला इस्पेशली वरच्या बाजूला. आणि बेन नेव्हिस पूर्ण स्नोनेच भरलेला असतो वरचा भाग जो असतो तो. खूप थंड असतं इथे, पण आज पाऊस पडत असल्यामुळे टेम्परेचर खूप जास्त नाही आहे. एक सहा पाच सहा टेम्परेचर असेल इथे पावसामुळे कदाचित.